हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
कोपरखैरणे,नवी मुंबई येथील एस.बी. ग्रुपच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एस.बी. ग्रुप रिक्षा चालक मालक संघटनेच्या विविध रिक्षा स्टँडवरती शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी एस.बी. ग्रुप रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष देवेंद्र शरद नाईक, भरत नाईक तसेच सर्व रिक्षा चालक मालक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 छत्रपती.
हाती घेऊनी भवानी तलवार, राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ तू केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जनमर्दन तुझ सज्जनतारी, तू तुझे नामय संकट हारी, नीत विनीत मी शिवा शिवारी. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तुझ सज्जनतारी.
तुझे नाम हे संकटहारी, भीत भीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया.